नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित मोठी बातमी या ठिकाणी पाहणार असून त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहताय की लाडकी बहीण योजनेसंबंधित ई के वाय सी ई के वाय सी करणे सर्वच म पात्र महिलांना या ठिकाणी बंधनकारक केलेले आहे. म्हणजे जतपर्यंत तुम्ही ई के वाय सी करणार नाही तत्पर्यंत तुम्हाला समोरचे हप्ता किंवा समोरली किस्त येणार नाही, अशा अशा या या ठिकाणी त्यांनी जी आर प्रसिद्ध केलेला आहे. परंतु या ठिकाणी आता ई के वाय सी क कधीपासून सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे ई वाय सी कशी करावी याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यानंतर E E K Y C online कसे करावे हे सुद्धा आपल्या चॅनल उपलब्ध राहते. जर का तुम्ही या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की हा न सध्याच लेटेस्ट नवीन जी आर या ठिकाणी काढलेला आहे. हा जी आर आपण थोडक्यात वाचण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे ते या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पाहता की तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजने या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन क करण्यास मान्यता देण्याबाबत अशा प्रकारे हा जी आर असून म्हणजे ई के वाय सी करण्याचा करण्यासाठी हा जी आर यांनी काढलेला असून त्या संबंधित हा जी आर आहे. आता हा जी आर कधी प्रसिद्ध झाला तुम्ही या ठिकाणी पाहताय की दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या ठिकाणी हा जी आर काढलेला असून आता हा जी आर कधीपासून लागू होणार आहे हे या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. त्याचप्रमाणे ई के वाय सी कशी कशा प्रकारे करायची हे सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून कुठलाही पॉईंट तुम्हाला मिस्टेक व्हायला नको किंवा तुम्ही योजनेपासून वंचित व्हायला नको. मित्रांनो, ही संपूर्ण जी आर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. कारण की एवढी मोठी पी डी एफ आता आपण बसण्यास पूर्ण व्हिडिओ खूप लांब होणार आहे, त्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला महत्त्व महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे. तुम्हाला पी डी एफ पाहून पद्धतशीरपणे वाचून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. तर या ठिकाणी आज आपण फक्त महत्त्व महत्त्वाचे मुद्दे पाहत असून यामध्ये ई के वाय सी कशी करावी, त्याचप्रमाणे महत्त्वाचे मुद्दा म्हणजे या ठिकाणी पाहताय की माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेचे लाभार्थ्यांचे ई के वाय सी करायची आहे. त्याचप्रमाणे महिला व बाल विकास विभागाची सब यू आय सब आणि के यू ए म्हणून यू डी आयने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प प्रमाणीकरण करण्याची ई ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माजी मुख मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेच्या वेब पोर्टलवर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची महिलांची पडताळणी आणि प प्रमाणीकरण करण्याची ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन निर्णय विचारात घेत आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे तुम्हाला दर म जून महिन्याच्या जून महिन्याला दरवर्षी तुम्हाला या ठिकाणी के वाय सी करायची आहे. म्हणजे या ठिकाणी पाहता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा जी आर दिलेला असून तुम्हाला आता या ठिकाणी ई के वाय सी करणे बंधनकारकच आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी वेबसाईट वगैरे दिलेली आहे. याच वेबसाईटवर तुम्हाला ई के वाय सी करायची आहे दर जून महिन्याला, दरवर्षी जून महिन्याला. आणि ई के वाय सी कशी करावी हे आपल्या चॅनलवर उपलब्ध राहते. त्यांनी यामध्ये अजून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ही वेबसाईट दिलेली आहे. या वेब पोर्टलवर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला या साईटवर जायचं आहे आणि या साईटवर गेल्यावर तुम्हाला ही ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलेले आहे की त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांनी प्रत्यक्षात ई के वाय सी करून ई के वाय सी बाबत करण्याची कार्यवाही माहितीचा फॉलो चॅट म्हणजे परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांनी पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे मित्रांनो, जून महिन्याचं या ठिकाणी लागल्यावर तुम्हाला दोन महिन्याच्या आत ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. जर का तुम्ही दोन महिन्याच्या आतमध्ये ई के वाय सी केली नाही म्हणजे परिपत्रक जारी करण्यापासून, तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. म्हणून तुम्ही जर का पात्र असाल तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे असे या ठिकाणी जी आरमध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर त्यांनी पुढे सांगितले आहे की सदर कालावधी या कालावधी ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. अशा प्रकारे यांनी सरळ सरळ या जी आरमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तसं सदर म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहता की तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. सो मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दोन महिन्याच्या आत जून महिन्यापासून तर ई के वाय सी करेल, जो करेल तोच या ठिकाणी पात्र राहणार आहे.
सो मित्रांनो, तुम्ही आता थोडक्यात आपण या ठिकाणी ई के वाय सीची प्रोसेस या ठिकाणी पाहूया. ई ई के वाय सीची प्रोसेस कशी राहणार आहे, तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही डायरेक्ट क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या पोर्टलवर आल्यावर सर्वप्रथम मुखपृष्ठावर ई के वाय सी बॅनरवर क्लिक करावं लागेल. म्हणजे साईडवर तुम्हाला ई के वाय सी ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ऑप्शनला क्लिक केल्यावर e K Y C form उघडेल. त्यानंतर त्यांनी लाभार्थ्याचा आधार क्रमांक आणि पडताळणी संकेत, म्हणजे तुम्हाला आधार क्रमांक टाकावा लागेल. त्यानंतर आधार क्रमांक टाकून कॅप्चर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर टाकल्यावर तुम्हाला समोर एक ऑप्शन दिसणार सबमिटचं, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक मेसेज आहे की जर का तुम्ही के वाय सी केलेली असेल तर होय होय असं जर का लिहून आलं तर ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश प्राप्त होणार आहे. आणि जर का तुम्ही के वाय सी केली नसेल तर या ठिकाणी अशा प्रकारे मेसेज येणार आहे की आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपा तपासल्या जाईल. म्हणजे अशा प्रकारे ई के वाय सी प्रोसेस तुम्हाला सुरू होणार आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला तुमच्या आधारवर आधारला जो नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला सबमिट करावा लागेल. त्यानंतर ओ टी पी सबमिट केल्यावर तुम्हाला या ठिकाणी काही टर्म अँड कंडिशन क्लिक करावं लागेल. फॉर एक्झाम्पल चेकबॉक्सला फॉर एक्झाम्पल या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की जात प्रवर्ग पर्याय निवडा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला जे तुमची कास्ट असेल S C S T O B C N T वगैरे त्या ठिकाणी कास्ट कास्टचे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन तुम्हाला द्यायचं आहे. डिक्लेरेशनमध्ये काय सांगितलं त्यांनी या ठिकाणी तुम्ही पाहून घेऊ शकता. डिक्लेरेशनमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. अशा प्रकारे या ठिकाणी यस नोचं ऑप्शन राहणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला नाही या ऑप्शनला क्लिक करावं लागेल. त्यानंतर समोरची अट राहणार आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक म विवाहित आणि एक अविवाहित महिला फक्त लाभ घेत आहे. या ठिकाणी तुम्हाला नाही होय या ऑप्शनला क्लिक करावं लागेल. अशा प्रकारे दोन्ही ऑप्शनला क्लिक करून सबमिट या ऑप्शनला क्लिक करावं लागेल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का सबमिट केल्यावर तुमची या ठिकाणी के वाय सी पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. नंतर के वाय सी पूर्णपणे कंप्लीट झाल्यावर तुम्हाला पुन्हा तुमचे वड वडिलाचे किंवा हजबंडचे किंवा नवऱ्याचे तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड यूज करावं लागेल. या ठिकाणी आधार कार्ड तुमच्या नवऱ्याचे आणि किंवा वडिलाचे आधार कार्ड यूज केला या ठिकाणी काही टर्म अँड कंडिशन असे की माझे नवरा वगैरे नोकरीवर नाही, त्याचप्रमाणे शासकीय सेवेचा कुठलाही प्रकारे लाभ घेत नाही. अशा प्रकारे या ठिकाणी काही टर्म अँड कंडिशन तुमच्या हजबंडचे तुम्हाला पण या ठिकाणी ई के वाय सी करावे लागेल. म्हणजे तुमच्या आधार तुमच्या पतीच्या आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्याच्यावरसुद्धा एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला सबमिट करावा लागेल. तर तेव्हाच या ठिकाणी तुमची e K Y C complete होणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आजचा आपला व्हिडिओ असून e kyc कशी करावी याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. त्यासाठी व्हिडिओच्या व्हिडिओ किंवा चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचा व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळावी. यासाठी तुम्ही या योजनेसाठी वंचित राहता कामा नये. सो मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ असून जर का व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या भावंडांसुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.